नमस्कार मुलींनो, बघा मी नेसलेली साडी किती गोड रंग आहे, मस्त असा क्रीम गोल्डनिश कलर आहे. किती सुरेख वाटते ही पैठणी, पाहून घ्या. कांजीवरम टिश्यू सिल्क पैठणी आहे. गोड असा सुरेख याचा पदर आहे. बघा पूर्ण भरजरीचा गोड पदर आहे, मस्तच. तुम्हाला गौरी गणपतीसाठी हवी असेल तर नक्की बाय करा. एकदम छान अशी किंचितही साडी फुगत नाही, एकदम छान चापून चुपून साडी बसलेली आहे. तुम्ही पाहू शकता याचे काठ वगैरे इतके गोड आहेत की मस्तच. खूप बघा किती सुरेख कलर आहे हा देखील सुरेख रंग, अप्रतिम कलर कॉम्बिनेशन आणि पदर तर पूर्ण असं छान भरजरीमध्ये दिलेला आहे. काठ अतिउत्तम अशी सुरेख ही पैठणी आहे. आणि याचा ब्लाऊज पीस आपण पाहूया. बघा ब्लाऊज पीस पण असं सुरेख ब्रॉकेटमध्ये आणि असे छान काठ येणार आहे ब्लाऊजला देखील. सुरेख अशी पैठणी आहे, नक्की तुम्ही बाय करा गौरी गणपतीला एकदम सुरेख. आणि याच्यातले आता कलर्स पाहून घ्या, एक से बढकर एक कलर चार्ट तुम्हाला यामध्ये अवेलेबल आहेत आणि क्वांटिटी स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही डायरेक्ट पेमेंट केलं तरीही चालणार आहे, कारण क्वांटिटी स्टॉक आहे. त्यांना जी साडी साडी आवडेल स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला पळायचा आहे. तुम्हाला सहा कलर ऑप्शन या साडीमध्ये अवेलेबल आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला जायचं आहे. ज्यांनीही अजून आपल्या पेजवर लाईक अँड फॉलो केलं नसेल त्यांनी आपल्या पेजवर लाईक अँड फॉलो करा आणि आपल्या शॉपला व्हिजिट करा. Thank you so much.